मेन मी आहे त्याच्यातला मेन.
हा.
मला तिथं मानते पोट्टी व्यवस्थित.
असं असं.
हा.
तू काय करता आता? कॅटरचं तू आला स्वतः असं.
नाही, आता काढू शकतो आपण स्वतःच. कुठे दहा बारा आपल्या हाताखाली.
अरे बापा. अजून मी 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 त्या हाताखाली रे.
तू झाला पाटील झाला. हा हा.
शब्द.
नाही शब्द मोदी शब्द म्हणजे करून.
अरे बापा, सीताफळ मागायला लागत होतं.
तो काबे पोट्टे हो, कसे आहे तुम्ही? तर भाऊ आमच्या गावात आली circus. सांगा पाटील दादा.
पाहून घ्या आता तुम्ही, मजा येतो समोर.
शेवटपर्यंत पाहत राहा म्हणा.
पाहत राहा शेवटपर्यंत. सर्व welcome आहे.
Welcome आहे सर. हो, तिथं कांड झाला आहे बा. पोट्टे आले माराले बा, इकून येऊन राहिले आणि इकून आले, ह्या पोट्ट्याले आले माराले पोट्टे. पा पा पा, ओढला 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 त्याले. हो सुरू झाले.
circus.
Amol.
उम्मा.
गाना दोन मिनिटं पंजाबराव आणि
तर भाई हे पा किती मेहनत करून राहिला तो, तरी उचलला नाही ते जिंकून.
गाणावर लक्ष द्या दगडाकडे. आणि एकदा जोरदार.
ह्या डबल आला, डबल इंदूरपाना चालू झाला. तर बाई हे पण नवीन आता.
हम्म, हम्म.
हं? असं खत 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 उचून ते तेल आणि त्याच्यात याला टाकून दोन दोन पाय धरून ह्या दाबून झाऱ्यानं असं खय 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 त्याच्यातून याला काढन फेकन नरकात.
हम्म. हम्म. काबे पोट्टे म्हणून त्याला म्हणून काबे पोट्टे.
काबे पोट्ट सांग काय केलं म्हणून त्या जीवनात. व्हिडिओ बनवले ना म्हणून अबे लेळा म्हणून एकात एक तरी जण तुले लाईक देते काय म्हणून व्हिडिओले
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कधी फेमस होतील.
काय हा अपमान.
काय लेको पोट्टे व्हिडिओ पाच जावे, लाईक पाईक करत जा, असा बोलते ह्या. हेले लेको तुम्ही जागा देता बोलाले.
काही धन देत नाही कोणी. चुम्मा
<laughs> कसे बे तुम्ही?
दाढी माडी वा किती रुपये घेतले?
वीस रुपये दिले त्याने.
काय बोलतो बे? अरे बापरे, नाही बे.
हा
म्हणजे कशी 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 बनवली ते?
ना तू काय म्हणजे कट मारतोय म्हटलं नाही.
अरे चिपी,
म्हटलं शबन मोदी शब घे म्हणे करून
अरे बापा, सीताफळ मागा लागत होत. आपली जेठालालवाणी कोण नाही ठेवली मी मूस.
चांगलं नाही वाटत ते.
काय बोलतो हे कल्ले कोण लहान मोठे ठेवले त्याने? इकडला पाहू दे बरं. अरे चिपिन इकडला लढानं मन
ते गडबडी होता
मुळशी ह्या तर मुळशीत म्हणे.
काय बोलतो मोर्शी तर सांगतो राजा. चुम्मा का बोलला था
युट्यूबवर टाकून देणं एखाद्यानं पाहायला पाहिजे
काय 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 टाकू युट्यूबवर?
नेटफ्लिक्सवर टाका लागते ते.
व्हिडिओ.
कोणाचा कसा
सबसे हटके.
सातशे हटके टाकून दे.
यूट्यूब कसं असते बरं?
युट्यूब काय असते परफुल?
युट्यूब असते ते ग- गाणं घेणं पाहिजे आपण
हा, बरोबर बरोबर.
बरोबर.
नेटफ्लिक्स नेटफ्लिक्स माहिती आहे का तुला?
नाही बा.
मग काय तुला
<laughs>
शेप खाल्लाय मग त्या?
मी दणका तुझली बस.
हा मलदन का? हा
काय रे, शायना झाला काय तू?
बंद कर, बंद. हो.
हा
हम्म, हम्म, हम्म. असा जमो
असा जमो पोरफुल व्हिडिओ काढतो ते.
जमो
असा जमो तिकून ये दणका मले.
हा.
खरं लय शायना झाला का म्हणा, लय स्वतःला शायना समजून राहिला.
कोणी तर लाईक मारत नाही म्हणा एक काय बस ये.
ये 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 ना.
अरे लय शायना दिसतो तू मला तो.
अगं मला इथंच आहे.
कोणी काय लाईट देत नाही तुले.
हम्म.
असं
कधी फेमस होशील म्हणा.
कधी फेमस होशील तू?
चुम्मा.
हा व्हिडिओज काढत राहशील का?
असं
हम्म
लोकच तर म्हणते का म्हणले.
हम्म परफू
काय म्हणते?
एक पोरगा भला गावातला व्हिडिओ काढते म्हणते ते.
असं
सांगा हो, झाला फेमस,
तो म्हणे Prathmesh Nandane म्हणे तो म्हणे.
असं झाला का फेमस मग?
कोणच नाही आला म्हणतो,
झाला फेमस.
हा
येतच नाही
कोणीच नाही
अरे मेरे बाप,
म्हणे, दिसतच नाही म्हणे त्याले.
आहे भाऊ, कोणी आहे भाऊ.
असं परफुल फेमस होईन का मी परफुल?
हो का?
ठेव रोहित्यावर हात.
कधी होती? रोहित्यावर हात ठेव, ठेव ना रोहित्यावर हात ठेव.
हा
दाखव पाटील दारो, ठेव रोहित्यावर हात ठेव.
चुम्मा
चले का तू मग?
हा
चुम्मा
हो चले का?
कधी होईल?
होईल ना, होईल ना.
कधी होईल?
पुढच्या वर्षी.
होतो
किती वर्ष लागत?
दोन तीन महिने लागते म्हणे.
हां
लागून काय पण
लागते.
भविष्यवाणी सांगून राहिला तू तुम्ही.
हां
मग अजून?
म्हणजे मग तू असा मेटल आणि कोण करतो?
मेन मी आहे त्याच्यातला मेन.
हा
मला तिथं मानते पोट्टी मोर्शीत.
असं असं.
हा नाही आता काढू शकतो आपण स्वतःच.
तू काय करता आता? कॅटरचा तू आला स्वतःचा असं.
पोट्टे दहा बारा आपल्या हाताखाली.
अरे बापा. अजून मी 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 त्या हाताखाली रे.
तू झाला, पाटीलचा झाला, हा हा
राहशील ना का?
हा मी तर राहतो त्या
रास का?
हा अर्पित झाला.
हाताखाली. अर्पित झाला.
अरे बापा
हा, अजून?
असे मेन मेन पोट्टे पाहतो आपण.
हा आम्ही त्या हाताखाली काम करत नाही रे.
मी त्या तुम्ही हाताला खाली काय काम करशील कॅटरचं?
असं.
म्हणजे तू काम करूनही लागशील, आम्ही काम करा.
मी काम करून लागन.
हा
चुकून ये चुकून ये.
तो लिहन फक्त लिहायला आहे तो.
बघतो भेटतोय का नाही.
हा
हाय मोर्शीत परशुरामाला.
असं. मी तुझ्या हाताखाली काम करून, पाटीलदा तुझ्या हाताखाली काम करून.
नाही रे बा, मी करत जाईन काम.
असा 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 बोलतोय पाटीलदा.
आम्हाला पैसे कोण देत देईन मग?
पैसे कोण देत जाईन पाटील?
हा पैसे मागत जाईन ना मी.
पैसे तू आम्हाला देत जाशील?
हा तीनशे रुपये.
किती रुपये रोज देत जाशील? अरे बाबा तीनशे रुपये रोज?
अरे बापा,
हा
बापा बा महिन्याचे किती रुपये होते मग पाट?
हा
महिन्याचे किती रुपये होते तीनशे रुपये रोजानं?
बाबा करू देऊ ना आपण ते.
सव्वा लाख, सव्वा लाख,
दोन हजार दोन हजार
अबे महिन्याचे किती रुपये होते मग तीनशे रुपये रोजानं?
दोन हजार.
सव्वा लाख, सव्वा लाख.
लाव हिशोब.
लाव हिशोब लाव पटकन,
एकावर एक दोन
लाव पटकन हिशोब लाव, लाव पटकन हिशोब लाव आणि सांगा आम्हाला.
लाव लाव. चुम्मा.
यावे ओटते बोन आमच्या गावातला नगीना एक. लाव ना पटकन हिशोब लाव ना.
काय जर केलं ते.
इसका नाम है परफुल शेठ
परफुल शेठ कॅटर्स वाले.
कॅटरस वाले.
अरे
याच्या हाताखाली आम्ही आम्ही राहीन म्हणते.
आम्ही याच्या हाताखाली भाऊ आम्ही कामाले राहत ना आता. याच्या कॅटरसच्या ह्या ठेके घेणार आहे मोठे मोठे, आणि आम्ही त्याच्या हाताखाली मी, पाटीलदा, मयूर, तो देवांशू, ह्या इकडे अर्पित, आम्ही आता हे याच्या हाताखाली कामा कामाले राहत जाईन परफुलच्या. नाही रे परफुल?
हा हा
हा पैसे किशी किती देत जाशील?
तीनशे रुपये रोज
तीनशे रुपये रोज.
अरे बाप, एवढा जास्त नाही होत काय तीनशे?
तीनशे रुपये रोज भेटत जाईन आम्हाला. जास्त नाही का परफुल?
चलते आपल्या आपले आपले चलून जाते.
अरे बाप,
आपले आपले चलून जाते, दुसऱ्या पोट्टेला अडीचशे देऊ.
नाही दोनशे दोनशे सत्तर रुपये देऊ.
म्हणजे तिकीट पाणी कोणाच इकडे?
दोनशे सत्तर, दोनशे सत्तर. तिकीट पाणी,
पोट्टे आहेत ना दोनशे सत्तर बाहेर गावचे.
आणि तिकीट पाणी.
मग आम्हाला तिकीट पाणी तीनशे.
त्या भावानं का कार घेतली ना.
हे परफुलची कार भाऊ, याचा थुतकाळ पा. तुम्हाला वाटतं काय ना कार घेतली असेल म्हणून? <laughs> या याचा पॅन्ट पा, याचा थुतकाळ पा कसा आहे.
पॅन्टाची म्हटलं
अरे फॅशन आहे ना ते पॅन्टाची.
अरे बापा
घातले का मला जिंदगीत त्या पॅन्टाचे?
घातले का का त्या जिंदगीत.
नाही नाही मी काय नाही, मी तर भोंगायला हिंडतो माझ्या गावात, पुऱ्या अख्ख्या गावात भोंगायला हिंडतो. तुझं काय म्हणणं आहे पाटील याच्याबाबत?
चांगलं ना सांग ना. <laughs> नाही, मत सांगायचं तू याबद्दल काय ते.
मस्त सांग काही. बे लेळ.